नमस्कार. आपल्या पारनेर तालुक्यामध्ये, विशेषतः पारनेरच्या उत्तर भागामध्ये, मग ते पोखरीचा पवळदरा असू द्या, बळीचा दरा असू द्या, म्हसोबा झाप असू द्या, पारदरा असू द्या किंवा खडकवाडीची जांभूळवाडी, बोरवाक, पुरणवस्ती, पळशीची नागापूरवाडी, माळवाडी, मेंढोह, वनकुट्याची मनईची ठाकरवाडी, ढवळपुरीची कोंडीबाची ठाकरवाडी, अशा सगळ्या ठाकरवाड्यांमधून, वासुंद्याची आमची शिकरीची ठाकरवाडी, या सगळ्या ठाकरवाड्यांमधून अनेक आदिवासी बांधव त्या ठिकाणी वास्तव्य करतात. मी काही वर्षांच्या पूर्वी एक जातीच्या दाखल्यांचा कॅम्प त्यांच्यासाठी घेतलेला होता आणि साधारण एकाच वेळेस 5000 जातींच्या दाखल्याचं वाटप आपण त्यावेळेस केलं होतं. आता याच्यामध्ये बराचसा गॅप पडल्यामुळं अनेक मुलांना शैक्षणिक कामासाठी, व्यक्तिगत लाभाच्या योजनांसाठी या दाखल्यांची गरज पडते आणि म्हणून आज वासुंद्यामधून, ठाकरवाडीतून त्याचा प्रारंभ करण्याचं आम्ही ठरवलं आणि आमच्या देवकृपा फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत सगळ्या आदिवासींना एक जातीचा दाखला हा देण्याचं आजचा एक सुरुवात त्याची झाली. याच्यानंतरच्या काळात पळशी असेल, वनकुटा असेल, ढवळपुरी असेल, पोखरी असेल, ह्या सगळ्या भागांमध्ये, वडजिरा असेल, या सगळ्या भागातल्या आदिवासींसाठी अशाच पद्धतीचे कॅम्प आम्ही घेतो आहोत. म्हणजे आदिवासींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे की उद्याच्या काळामध्ये अनेक योजना या आदिवासींच्यासाठी असतात, परंतु त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. आज ठक्कर बाप्पासारखी योजना असेल किंवा अजूनही बऱ्याच योजना त्यांच्यासाठी असतात, परंतु शेवटच्या घटकापर्यंत त्या न पोहोचल्यामुळं ते निधी देखील कधी कधी मागे जात असतो. आणि ह्या समाजासाठी राजूरचं प्रकल्प ऑफिस असू द्या किंवा नाशिकचं मुख्य ऑफिस असू द्या, इथे मोठ्या प्रमाणावर काही कोटींच्या मध्ये, शेकडो कोटींमध्ये शासन याच्यासाठी खर्च करत असतो. तर मी याच भावनेतून हा जातीच्या दाखल्यांचा कॅम्प घेतला की उद्या या सगळ्या लोकांना या सगळ्या छोट्या छोट्या लाभाच्या वस्तूंचा लाभ मिळावा. या पुढच्या देखील कॅम्पला भरपूर मोठी गर्दी सगळे लोक करतील आणि त्यांचं भविष्य याच्यातनं सुकर होईल, हीच त्याच्यातनं अपेक्षा आहे. नमस्कार.